नमस्कार, SkillTake Academy तुमचे स्वागत आहे. ॲप डाउनलोड करण्यासाठी आणि टेस्ट सुरू करण्यासाठी पुढीलप्रमाणे प्रोसेस करा. सर्वप्रथम ह्या मेसेजमध्ये दिसणाऱ्या गुगल ड्राईव्हच्या लिंकवरती क्लिक करा. गुगल ड्राईव्ह ओपन होईल. आता स्किलटेक ॲप दिसते, त्यावरती क्लिक करा. क्लिक करताच डाउनलोड असा ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. पुढे डाउनलोड एनिवे वरती क्लिक करा. डाउनलोड एनिवे वरती क्लिक करा. ॲप फाईल डाउनलोड होत असलेली दिसेल. डाउनलोड होण्यासाठी थोडा वेळ लागेल. डाउनलोड पूर्ण झाल्यानंतर ओपन ऑप्शनवरती क्लिक करा. इन्स्टॉल होण्याची प्रक्रिया सुरू होईल. पुढे इन्स्टॉलवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल झालेले दिसेल. त्यानंतर आपल्याला ॲप कसे वापरायचे हे पाहण्यासाठी मोबाईलमध्ये ॲप ओपन करा. ॲप उघडताच आपणाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. सर्वप्रथम उजव्या कोपऱ्यामध्ये असणाऱ्या अकाउंटवरती क्लिक करा. ॲप वापरण्यासाठी तुमचे नाव रजिस्टर असणे व लॉग इन करणे आवश्यक आहे. नाव रजिस्टर करण्यासाठी रजिस्टर नाववरती क्लिक करा. इथे तुम्हाला तुमची माहिती भरून तुमचे अकाउंट सुरू करायचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुमचे पूर्ण नाव टाईप करा. दुसऱ्या रकान्यामध्ये ईमेलच्या ठिकाणी तुमचा चालू असणारा ईमेल ID टाका. त्यानंतर तुम्हाला लक्षात राहील असा पासवर्ड टाका. संपूर्ण माहिती भरल्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करताच तुमचे अकाउंट सुरू होईल. तुमचे नाव इथे तुम्हाला दिसू लागेल. आता ॲपमध्ये होमला आपणाला विविध ITIचे ट्रेड दिसतील. त्यातून तुमचा ट्रेड निवडा. उदाहरणार्थ मी इलेक्ट्रिशियन ट्रेड निवडला. पुढे तुमचे ट्रेडचे वर्ष निवडा. उदाहरणार्थ मी द्वितीय वर्ष निवडले. कोर्सविषयी माहिती दिसेल. आता क्युरिक्युलमवरती क्लिक करा. ट्रेड थेअरी, एम्प्लॉयबिलिटी स्किल असे तुमचे विषय दिसतील. ट्रेड थेअरीवरती क्लिक केल्यानंतर आपणाला आपले थेअरी अभ्यासक्रमाचे विविध टॉपिक दिसतील व त्यांच्या टेस्ट दिसतील. तुम्ही पाहू शकता ह्या सर्व टेस्ट लॉक आहेत.
लॉक काढण्यासाठी तुम्हाला दिलेल्या संपर्क नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला कोर्सची फी भरून सबस्क्रिप्शन घ्यावे लागेल. त्यासाठी संपर्क तुम्हाला मेसेजमध्ये पुरवला आहे. आता तुम्ही फी भरून जेव्हा कोर्स सुरू करून घ्याल तेव्हा पुन्हा ज्यावेळी तुम्ही तुमचा ट्रेड आणि वर्ष निवडाल तेव्हा तुम्ही पाहू शकता सर्व टेस्टची लॉक निघलेले आहेत. आता आपण टेस्ट कशा द्यावयाच्या ते पाहू. समजा आपणाला ट्रेड थेअरीची टेस्ट द्यावयाची आहे तर त्या टेस्टवरती क्लिक करा. पुन्हा स्टार्टवरती क्लिक करा. तुम्ही पाहू शकता तुमची टेस्ट सुरू होईल. इथे तुम्हाला प्रश्न इंग्रजी व मराठीमध्ये दिसेल. त्याखाली त्याचे 4 पर्यायी उत्तर दिसतील. त्यातील योग्य पर्याय निवडा व पुढील प्रश्नावरती जाण्यासाठी कंटिन्यूवरती क्लिक करा. ज्यावेळी शेवटचा प्रश्न सोडवाल तेव्हा सबमिटवरती क्लिक करा. याद्वारे तुमची टेस्ट पूर्ण होईल व त्याचा रिझल्ट दिसेल. तुमचे किती प्रश्न बरोबर व चूक आलेत ते पाहण्यासाठी आपण शो रिझल्टवरती क्लिक करू शकता. तुम्हाला शो रिझल्टमध्ये आपण सोडवलेली टेस्ट आणि बरोबर उत्तर कोणते आहेत ते आपण पाहू शकतो. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपण आपल्या CBT एक्झामची तयारी या ॲपद्वारे करू शकतो. Thank you.